राष्ट्रपतींना ह्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करणार आहोत की आता सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला आमचे हात बांधलेले आहे त्यामुळे राष्ट्रपतींनी यात हस्तक्षेप करावा आणि आमच्या हाती परत द्यावा अशी आमची कोल्हापूरकडून आपली याच मुख्यमंत्री महोदयांनी हे वकील वक्तव्य करताना विचार करायला पाहिजे होता कुठलीही कारवाई ही पोलीस खातं करत असतात ए टी एसनं ही कारवाई केली एन आय त्याचा तपास त्या काळामध्ये केला मग ज्या काळामध्ये ए टी एसचे सगळे प्रमुख असतील एन आयचे प्रमुख असतील या देशामध्ये त्यांच्यावर तुम्ही शंका घेता का गेले अनेक वर्ष ही केस एच पी सी असेल हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल या सगळ्या टप्प्यावर चालू होते मुळात पेटानं जी पहिली भूमिका घेतली म्हणजे पेटा ही एक एन जी ओ आहे ह्या एन जी ओनं प्राण्यांच्या बद्दलच्या भूमिका सातत्यानं घेत असते परंतु दुर्दैवानं पेटानं एच पी सी प्रमुख अर्ज केला त्या अर्जातच सांगितलं की हा हत्ती गुजरातला हलवला पाहिजे म्हणजे तिथून शंकेला सुरुवात होते मुळात पहिल्यांदा की एखाद्या प्राण्याची व्यवस्था व्यवस्थित होत नसेल तर साधारणपणे पेटा त्याच्या संदर्भातलं आपलं मत मांडत असतं परंतु मत मांडताना तो गुजरातला गेला पाहिजे ही भूमिका पेटानं पहिल्या आपल्या पिटिशनमध्ये घेतली एच पी सीनमध्ये त्याच्यावर चर्चा झाली डॉक्टर इथं आले डॉक्टर्सनी बघितली तब्येत चांगली आहे म्हणून अहवाल दिला हायकोर्टानं पहिल्या टप्प्यामध्ये स्थगिती दिली दुसऱ्या टप्प्यामध्ये काही अडचणी आल्या आणि सुप्रीम कोर्टानं ताबडतोब ते देण्याची भूमिका घेतली आणि पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करावी अशी आदेश दिला मला वाटते हे कुठंतरी जैन समाज असू दे हिंदू धर्माच्या भावना या ठिकाणी दुखवण्याचं काम या सगळ्या प्रकरणातून झालेलं साधारणपणे दिसतंय आणि मग कोल्हापूरकर म्हणून आम्हाला या गोष्टीचा अत्यंत वाईट वाटतं आहे की गेले तीस वर्ष ज्यांनी घरच्याप्रमाणे हाती इथल्या लोकांनी आणि मटांना या ठिकाणी जपणूक केली तो आज तिथून घेऊन जाण्याचं पाप या मंडळींनी केलेलं आहे आणि मला वाटतंय आम्ही काल रात्री एक गुगल फॉर्म देशभरामध्ये पाठवला आहे लाखो लोकांनी आज देशभरातून या फॉर्मला प्रतिसाद दिलेला आहे आणि राष्ट्रपतींना ह्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करणार आहोत की आता सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलाय आमचे हात बांधलेले त्यामुळे राष्ट्रपतींनी यात हस्तक्षेप करावा आणि आमच्या हाती परत द्यावा अशी आमची कोल्हापूरकर म्हणून अपेक्षा याच गावामध्ये सहा महिन्यापूर्वी देवेंद्र फडणवीस आले होते आणि त्यांनी घर भाषणात सांगितलं होतं की काय असेल ती मदत केली जाईल पण एक शब्द सुद्धा मुख्यमंत्र्यांनी याच्यावर बोललेला आहे मला वाटतं सहा महिन्यापूर्वी बोललेल्याचा अनुभव आता लोकांना आले नाही काय मदत केली काय नाही यात राजकारण मी करू इच्छित नाही परंतु आमची अपेक्षा आहे सरकारकडून की सरकारनं यात हस्तक्षेप करावा त्वरित म्हणजे राज्यातल्या सरकारनं असू दे केंद्रातल्या सरकारनं असू दे कारण की एक अविश्वासाचं वातावरण वाता समाजाबद्दल निर्माण होणं हे दुर्दैव आहे की उद्या मठाचं कामकाज व्यवस्थित नाही म्हणून तुम्ही उद्या मठाबाबतीत देखील वेगळ्या भूमिका घेऊ शकता आणि म्हणून मला वाटते वेगळ्या पद्धतीनं काहीतरी हे षडयंत्र चाललंय असं मला वाटायला लागलं ही तर सुरुवात आहे फक्त हत्तीच्या माध्यमातून असं माझं मत शिरोळ हातने तालुक्यामध्ये जिओ हद्दपार ही मोहीम हत्ती घेण्यात आली मला वाटते तो प्रत्येकाचा वैयक्तिक विषय माझी भूमिका धार्मिक आहे हत्तीच्या संदर्भातली <coughs> भूमिका माझी आहे आणि जर गुजरातला हत्तीची आवश्यकता असेल तर चंदगडपासून सगळीकडं प्रचंड आहेत भाती जे घेऊन जाऊ शकतात इथल्या लोकांनी तर सांगितलेलं वाहूत पाहिजे असले तर पकडून द्यायला आम्ही स्वतः येतो गाव म्हणले की आम्ही स्वतः पकडून द्यायला तयार आहोत म्हणजे जे जिथं <coughs> लोकांना त्रास होतोय तिथले तुम्ही घेऊन जावा त्यांना व्यवस्थित करा परंतु धार्मिक भावना दुखवायचा अधिकार मला वाटते कुणाला नाही सगळ्या आरोपींना निर्देश न्यायालयाने केले नाही कुठेतरी न्यायव्यवस्थेवरती सुद्धा दबाव आहे असं वाटतं का नाही मला वाटते बघावं लागेल निकालामध्ये काय झालं कारण की यू ए पी ॲक्ट खाली हा गुन्हा दाखल होण्यासंदर्भातल्या काही त्रुटी त्यामध्ये राहिल्या होत्या का वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी गेल्या पंधरा पंधरा वीस वर्षामध्ये त्याचा त्याचं तपास करणं किंवा कोर्टामध्ये म्हणणं मांडणं ज्या तारखा गेल्या चार पाच वर्षामध्ये चालल्या त्या प्रत्येक तारखेला सरकार म्हणून अधिकाऱ्यांनी म्हणणं मांडले आणि म्हणून अधिकाऱ्यांनी जे म्हणणं मांडलं त्यामध्ये काही त्रुटी राहिल्या का तेव्हा नेमकं काय घडलं हे निकाल विस्तृतपणे निकाल आल्यावर कळेल की नेमकं काय आहे दोन हजार आठला यू पी ए आणि काँग्रेस शासित राज्यात आणि देशात सरकार होतं यावेळेला भगवा दहशतवाद पसरवला आणि काँग्रेस आता माफी मागितली पाहिजे असं मुख्यमंत्री म्हणतात मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी हे वक्य वक्तव्य करताना विचार करायला पाहिजे होता कुठलीही कारवाई ही पोलीस खातं करत असतात ए टी एसनं ही कारवाई केली एन आय एनं त्याचा तपास त्या काळामध्ये केला मग ज्या काळामध्ये टी एसचे सगळे प्रमुख असतील एन आयचे प्रमुख असतील या देशामध्ये त्यांच्यावर तुम्ही शंका घेता का आणि दोन हजार आठमध्ये मध्ये ज्यावेळी या सगळ्या गोष्टी घडल्या किंवा या सगळ्या म्हणतात त्यावेळी अजित दादा आमच्यावर होते म्हणा साहेब एकीकडे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हत्तीच्या बाबतीत तर एकीकडे भावनिक विषय आहे या संदर्भात आधी सह्यांची मोहीम देखील सुरू केलेली आहे काय पुढे नाही आम्ही आता मी म्हणलं तसं लाखो सह्या आता येत आहेत देशभरातून फोन येत आहेत अगदी परदेशातून सुद्धा फोन आहेत आणि लोकांच्या भावना तीव्र आहेत आणि म्हणून हे सहयांची मोहीम एक दोन दिवसानंतर पूर्ण झाल्यानंतर आम्ही हे सगळं निवेदन जी काही सहयांची येतील ती महाराजांचा इथं आशीर्वाद घेऊन ती निवेदन कुरिअरनं आम्ही राष्ट्रपतीला एकोणीस ऑगस्टला राहुल पाटील राष्ट्रवादीत प्रवेश करतात अजून ऑफिशियली अधिकृतर्या त्यांनी सांगितलेलं नाही अजून ते सांगतील अधिकृतरित्या त्यावेळी मी माझी प्रतिक्रिया देतो खासदार आमदारांचा इथल्या स्थानिक नागरिकांनी अभिषेक घेतला आहे पण एक चकारसुद्धा तिने कुठं बोलले नाही पण हत्ती नेल्यानंतर ती बोलत तुम्ही एक आज चळवळ जन चळवळ मोठी उभी केली आहे एकवीस जुलैला पहिल्यांदा माझ्याकडं नाग्नीचं शिष्टमंडळ आलं त्याचवेळी मी भूमिकाही घेतली होती एकवीस जुलैला आणि त्यापासून सातत्यानं या भूमिके मी या भूमिकेवर ठाम आहे आणि म्हणून आमची भूमिका समाजाच्या बाजून आहे हत्तीच्या बाजूने मठाच्या बाजूने, बाजूने हे आम्हाला या निमित्ताने सांगायचं थँक्यू